हल्ला बोल, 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 हल्ला बोल.
पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा.
धिक्कार असो.
अरे, मुरदाड सरकारचं करायचं काय? संपदाला न्याय, संपदाला न्याय, संपदाला न्याय, संपदाला न्याय.
अरे घनश्याम चोरण्याचं करायचं काय? अरे घनश्याम चोरण्याचं करायचं काय? अरे संपदा मुंडेला न्याय, संपदा मुंडेला न्याय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
का तुम्ही इथून हलणार आहे का?
नाही,
तुम्ही काय उत्तर दिले?
नाही, DYSP साहेबांचा आम्ही सन्मान करतो. अडचण अशी आहे की आपण त्यांना साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की SIT वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ झाला.
ज्या अर्थी ते चौखर उधळू शकतात, ते आमदार खासदार आहेत म्हणून, आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की 6 लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार? तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे. ज्या पद्धतीने आत्ता DYSP साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता DYSP साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि DYSP साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन. हे फार विशेष आहे, ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने. याचा अर्थ काय दहशत असू शकते. मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की 6 वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या 6 लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे, या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं. तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय, आम्हाला मदत पाहिजे आहे. विचार करा, हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील. जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही. अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं, काही म्हणणं नाही. मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे. पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही 6 नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या.
डीवायएसपी साहेब असं
अधिकार नाही त्यांना, फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे. शेंड्यावर शहाणं होऊ नये त्यांनी, उगाच वासरात होंडीगाय शानी होऊन बोलू नये. त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत. एखाद्या बाईचा आबरूचं मातेरं करायला येते काय ती इथं?
तुम्ही आता मग त्यांच्याकडे काय भूमिका मांडणार आहात का? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे त्याच्यावरती तुमची भूमिका काय?
आम्ही सांगितली अजितदादांना भूमिका.
मुळात त्यांनी कुठलीही बाजू न घेता, कुठलीही आमची बाजू ऐकून न घेता सरळ सरळ त्यांनी आरोपींना समर्थन दर्शवलं आहे, याचा आम्ही धिक्कार करतो.
ताई, सुषमाताई, पोलीस संरक्षण मिळालं तर तुम्ही संध्याकाळच्या उत्तर सभेला हजर होणार का तुम्ही?
मला का एक मिनिट थांबा, तुम्ही मला प्रश्न विचार. मला पोलीस संरक्षण का द्यायचंय ते सांगा. मारणार आहे कोणी? खून करणार आहे? मी मेल्या आईचं दूध पिलाव. पोलीस संरक्षणाचा काय विशेष आहे? मी पुन्हा पुन्हा सांगते, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही आव्हान प्रति आव्हान करायला आलो नाही. आम्ही म्हणतोय की तुम्ही न्यायाच्या भूमिकेत राहा, तुम्ही उलट आमची मदत करा असं आमचं म्हणणं आहे. आमची मदत करा. दोघांनाही म्हणतोय आम्ही. इथले जे दोन मोठे नेते आहेत, बीडच्या लोकांनी इथे येऊन बोलायची काय गरज आहे?
मदत माध्यमातून मागणार की मग थेट त्यांच्याकडे जाणार?
आता सध्या तर बसलोय की इथे. त्यांनी 6 वाजता, हे बघा ती मोठी, ऐका, ती मोठी माणसं आहेत, त्यांनी 6चा वेळ म्हणल्यावर आपण आधीच कसं जायचं बरं?
मात्र आता फलटणमध्ये आलेला आहात, घर जवळ आहे,
हा, गरीब माणसाच्या घरी कधी पण जाता येते, मोठ्या
6ला जाऊ.
ताई, घटनेच्या तिसऱ्या दिवशीच खासदार म्हटले होते की फास्टट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालावा अशी आमची विनंती आहे शासनाला, असं ते म्हटले होते.
माणसाच्या घरी कसं जायचं?
ते म्हटले ना आता की ते तर म्हटले आमची विनंती आहे, म्हणजे खासदार माझी खासदार.
अहो, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तुम्ही खटला चालवा, पण आरोपी तर पहिल्यांदा सुनिश्चित करा. तुमचे आरोपी सुनिश्चित झाले नाही तर शिक्षा कुणाला करायची? कदाचित बदने आणि बनकर या दोघांची नावं सांगून काही तपास गुमराह होतोय का?
ताई, ह्या घटनेला जेवढे बाकीचे तुम्ही जे आरोपींची नावं सांगितली तेवढेच इतर इथला विरोधी पक्ष तेवढा जबाबदार नाहीये.
ऐका ना दादा, मी पुन्हा पुन्हा सांगते ना, मला त्या रणजित नायकाशी घेणं देणं आहे ना त्या रामराजेशी घेणं देणं आहे. आता तुम्ही दोघं काय कुस्त्या खेळायच्या त्या खेळानं आम्हाला कशाला मध्ये घेताय त्याच्यामध्ये? आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे. राजकारण करण्यापेक्षा दोघं जण इथं या आणि आमच्या लेकराच्यासाठी FIR होण्यासाठी तुम्ही कशी मदत करणार आहात ते सांगा. तुमचे पॉलिटिकल स्कोअर आमच्या आडून सेट करू नका.
ताई, 6 जण जे तुम्ही म्हणताय सह आरोपी करा, त्यांची नावं पुन्हा एकदा तुम्ही सांगा माध्यमांचं.
Medical superintendent doctor Anshuman Dhumal, DYSP Rahul Dhas, API Jaypatre, PSI Patil आणि 2 PA Shinde आणि नागटिळक ही ती नावं आहेत.
सुनील महाडिक यांचं पण नाव आहे.
हो, सुनील महाडिकांचं पण नाव मी विसरायला लागले, सॉरी.
ज्या सुनील महाडिक यांच्यामुळे चौकशी समिती स्थापन झाली ज्यांच्या पत्रामुळे.
सुनील महाडिक, बरोबर.